नमस्कार मित्रांनो मी उदय पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांस वडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थमनेल मोहितलं टायटल वाचलं होऊ मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांसाठी देवा भावनी घेतला आता ऐतिहासिक महानिर्णय आता दोन हजार पंचवीस मध्ये देवा भाव हमी भावावरती करणार सर सकट सोयाबीनची खरेदी सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा महानिर्णय की दोन हजार पंच आता देवा भाऊ सर सगट हमी भावावरती करणार सोयाबीनची खरेदी मग जर देवा भाऊ सर सगट ठामी भावावरती सोयाबीनची खरेदी करणार तर याच्यामध्ये मग आपल्या राज्यामध्ये जेवढं सोयाबीन आहे ते, ते सगळं या ठिकाणी खरेदी केल्या जाणार का आणि याच्यामुळे भविष्यात सोयाबीनच्या भावावरती कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो याच्याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या, या ठिकाणी सतत मिळत राहतो बघा मित्रांनो घेतला का या ठिकाणी ऐतिहासिक महानिर्णय देवा भाऊच्या या महानिर्णयानुसार आता देवा भाऊ दोन हजार पंचवीस मध्ये हमी भावावरती करणार सरसकट सोयाबीनची खरेदी मग देवा भाव हमी भावावरती राज्यातील सर्व सोयाबीन खरेदी करणार का याचा भविष्यात सोयाबीनच्या भावावर कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो याच्याबद्दल घेऊयात आता अधिक माहिती बघा मित्रांनो नुकताच देवा भाऊंनी जो महानिर्णय घेतला या महानिर्णयानुसार अनुसार एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत सोयाबीनची हमी भावावर खरेदी करण्यासाठी जे रजिस्ट्रेशन करायला पाहिजे होतं त्याची तारीख आता वाढली मुदत वाढ देण्यात आलेली आहे आणि आता, आता लक्षात घ्या आपल्याला सात जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत या ठिकाणी रजिस्ट्रेशन करता येणार आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे एक लक्षात घ्यायला हवी कि जेव्हा ज्या कास्तकार बांधवांचं सात जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत रजिस्ट्रेशन होणार त्या सर्व कास्ताकार बांधवांची सोयाबीनची खरेदी सरकार करणार अथवा सरकार या ठिकाणी जर कास्ताकार बांधवांची सोयाबीन खरेदी करण्यात अपयशी ठरलं तर सरकार चार हजार आठशे ब्याण्णव आणि त्या कास्ताकार बांधवांना मिळालेला भाव याचा जो फरक आहे म्हणजे ज्या भावांतर योजनेची या ठिकाणी आपण चर्चा ऐकली ती इथं लागू होऊ शकते म्हणून तुम्हाला एकच कळकळीची विनंती करतोय की आपण सर्वांनी सात जानेवारीपर्यंत काही पण करा विक्री सोयाबीनची करा नका करू घेणं देणं नाही परंतु रजिस्ट्रेशन मात्र करून घ्या एक तर सरकार तुमचं सोयाबीन सरसगट खरेदी करेल अन्यथा सरकार काय करेल की तुम्हाला जो भावांतर योजनेअंतर्गत भावातील फरक आहे तो प्रदान करू शकते याच्यामुळे सामान्य कास्ताकार बांधवांचा होऊ शकतो फायदा तर देवाभाऊचा हा होता ऐतिहासिक महानिर्णय ज्यामुळे सोयाबीन कास्ताकार बांधवांना मिळू शकतो दिलासा या महानिर्णयाबद्दल आपलं काय मत आहे आपण कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा भविष्यात देवा भाऊ कास्ताकार बांधवांसाठी जे काय ऐतिहासिक महानिर्णय घेणार हे निर्णय तुमच्यापर्यंत तात्काळ आम्ही पोहोचवणार त्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र व्हिडिओ आवडला असेल लाईक करा कास्ताकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा याच्या मिळणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रावर आपणास मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार